नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इंस्टाग्राम परमनंटली डिलीट कसं करायचं याबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होते की तुम्हाला इंस्टाग्राम अकाउंटमध्ये काही प्रॉब्लेम येतात, तर तुम्ही इंस्टाग्राम अकाउंट डिलीट करतात. पण मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये इंस्टाग्राम अकाउंट डिलीट करण्यासाठी काही नियम बदलले गेलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही आता जर इंस्टाग्राम अकाउंट डिलीट करायचं म्हटलं तर तुमचं अकाउंट परमनंटली डिलीट होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काही जास्त प्रमाणात इथं सेटिंग कराव्या लागतील, त्यानंतर तुमचं इंस्टाग्राम अकाउंट पूर्णपणे इथं परमनंटली डिलीट होऊन जाणार. तर मित्रांनो, कोणत्या आहेत त्या सेटिंग आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर सर्वात आधी तुम्हाला इंस्टाग्राम ॲप उघडून घ्यायची आहे आणि इंस्टाग्राम ॲप उघडल्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या लोगोवर ओके करायचं आहे आणि इथं तुम्हाला तीन रेषा दिसतील, तर याच्यावर ओके करायचं आहे आणि इथं तुम्हाला सेटिंग अँड प्रायव्हसीवर ओके करायचं आहे. आणि इथं सेटिंग अँड प्रायव्हसीवर ओके केल्यानंतर इथं तुम्हाला खाली खाली स्क्रॉल करायचं आहे. तर इथं तुम्हाला हेल्प नाव दिसेल, तर याच्यावर ओके करायचं आहे. आणि इथं हेल्प नावावर ओके केल्यानंतर इथं तुम्हाला हेल्प सेंटर हे नाव दिसेल, तर याच्यावर ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं पुन्हा तीन तीन टिंबा या तीन रेषांवर याच्या ओके करायचं आहे. तर इथं ओके केल्यानंतर इथं तुम्हाला मॅनेज your अकाउंटवर ओके करायचं आहे. तर इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला डिलीट your account हे नाव दिसेल. तर मित्रांनो, याच्यावर ओके केल्यानंतर तुमचं इथं अकाउंट डिलीट होणार नाही, तर तुम्हाला पुढच्या काही प्रोसेस इथं बघाव्या लागतील. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही फक्त स्किप करू नका, कारण की मित्रांनो, मी तुम्हाला परमनंटली इंस्टाग्राम अकाउंट कसं डिलीट करायचं या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर इथं तुम्हाला डिलीट your अकाउंटवर ओके करायचं आहे आणि इथं ओके केल्यानंतर इथं तुम्हाला डिलीट your Instagram account हे नाव दिसेल, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं नाही. तर इथं temporary deactivate your Instagram account, तर याच्यावर या यारोवर तुम्हाला ओके करायचं आहे आणि इथं तुम्हाला खाली खाली स्क्रॉल करायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला इथं डिलीट your Instagram account हे नाव दिसेल, तर याच्यावर ओके करायचं आहे. तर इथं ओके केल्यानंतर इथं तुम्हाला अँड्रॉइड ॲप हेल्प हे नाव दिसेल, तर हे यारोवर तुम्हाला ओके करायचं आहे आणि इथं तुम्हाला मोबाईल ब्राउझर हेल्पवर ओके करायचं आहे. तर इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला खाली खाली स्क्रॉल करायचं आहे. तर इथं तुम्हाला डिलीट your अकाउंटवर हे नाव दिसेल, तर या नावावर तुम्हाला इथं ओके करायचं आहे.
आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला डिलीट your account हे नाव दिसेल. तर इथं तुम्हाला हा डबा दिसेल, तर या डब्यावर तुम्हाला इथं एरोवर ओके करायचं आहे. आणि मित्रांनो इथं तुम्हाला इंस्टाग्राम अकाउंट तुमचं का तुम्हाला डिलीट करायचं आहे याचं रिझन सांगायचं आहे. तर मित्रांनो याचं रिझन तर तुमचं वेगळं असेल. तर मित्रांनो इथं तुम्हाला समथिंग एल्स याच्यावर ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला री एंटर your password, तर तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटचा तुम्हाला पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. जो तुमच्या इंस्टाग्राम अकाउंट जे तुम्हाला डिलीट करायचं आहे त्याचा पासवर्ड इथं टाकून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड माहीत नसेल तर तुम्हाला इथं फॉरगेट पासवर्ड हे नाव ऑप्शन दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करून तुम्ही इथं पासवर्ड माहीत करू शकता. आणि मित्रांनो हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला इथं डिलीट अकाउंट हे नाव दिसेल, डिलीट आणि तुमच्या अकाउंटचं जे नाव आहे तर ते नाव तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो त्याच्याखाली तुम्हाला इथं तुमचं इंस्टाग्राम अकाउंट मित्रांनो तुम्ही ताबडतोब इथं डिलीट होणार नाही. तर मित्रांनो याच्यानंतर तुम्हाला लॉगिनसुद्धा तुमचं अकाउंट करायचं नाही. तर इथं तुमचं अकाउंट कधी डिलीट होणार आहे तर इथं तुम्हाला खाली तारीखसुद्धा इथं दाखवली जाईल. तर माझं अकाउंट आजपासून पंधरा फेब्रुवारीला इथं डिलीट होईल. तर इथं फेब्रु पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस हे नाव इथं आलेलं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा तुम्हाला तीस दिवसांनी ते अकाउंट तुमचं आपोआप इथं डिलीट होऊन जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही डिलीट तुमचं इंस्टाग्राम अकाउंट डिलीट करू शकता. तर मित्रांनो माझं मी इथं इंस्टाग्राम अकाउंट मला डिलीट करायचं नाही, कारण की मी हे अकाउंट खूप मेहनतीने इथं बनवलेलं आहे. तर मित्रांनो इथं तुम्हाला डिलीट आणि तुमच्या जे अकाउंटचं नाव आहे ते इथं येऊन जाईल. तर इथं अशा प्रकारे तुम्ही तुमचं इंस्टाग्राम अकाउंट डिलीट करू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी ही माहिती सांगितली इंस्टाग्राम अकाउंट परमनंटली डिलीट कसं करायचं, तर ती माहिती तुम्हाला समजली असेल अशी मी आशा करतो. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.